नमस्कार पालकांनो, आपण आपल्या मुलांच्या कोणत्या वागण्यावर अधिक जास्त फोकस करतो असा आज आपला विषय आहे. ज्या वेळेला आपलं मूल खोटं बोलतं, चोरी करतं, चुकीचं वागतं, समाजाच्या संकेत आणि नियमांना भंग केला जाईल अशा प्रकारचं वर्तन करतं, त्यावेळेला स्वाभाविकच आपल्याला राग येतो. आपण चिडतो, ओरडतो, धमक्या देतो, वेळप्रसंगी दोन फटकेही देतो, शिक्षा करतो. पण आपण जर अशा पद्धतीने त्यांच्या चुकांवरतीच सारखा फोकस करत राहिलो, ते ज्या पद्धतीच्या चुका करतायत त्यांनाच जर टोकत राहिलो, तर त्यांचं ते वागणं अधिकाधिक वाढत जातं. मला माहिती आहे की तुम्ही असा प्रश्न विचारालच की मग त्यांनी कसंही वागावं का, मनाला येईल तसं वागायचं का, चुकीचं वागलं तरी आम्ही काही बोलायचंच नाही का? तर लक्षात घ्या की मुलं चुकीचे वागत आहेत आणि आपल्याला त्यांना त्या चुकीच्या वागण्यापासून परावृत्त करायचं आहे. त्यामुळे आपल्याला आपली ऊर्जा, आपली एनर्जी, आपली ताकद ही कशात टाकायची आहे, तर 30% ऊर्जा किंवा 30% एनर्जी त्यांच्या चुकीच्या वागण्यापासून त्यांना परावृत्त करण्याबाबत बोलायला, वापरायला काहीच हरकत नाही. पण आपण 70% आपली एनर्जी आणि आपली ऊर्जा हे त्यांच्या चांगल्या वागण्याबद्दल जर आपण बोलत राहिलो तर जे चांगलं करायचं आहे ते जास्त वेळा त्यांच्या कानावर पडेल, ते जास्त वेळा त्यांना ऐकायला मिळेल. जसं आपण म्हणतो की मार खाऊन खाऊन मुलं कोडगी होतात, अगदी तसंच त्यांची जर प्रशंसा केली, त्यांची स्तुती केली, कौतुक केलं, त्यांच्या चांगल्या वागण्याला जर तुम्ही ॲक्नॉलेज केलं, त्या चांगल्या वागण्यावर जर तुम्ही फोकस केलात, त्यांच्या चांगल्या वागण्याबद्दल बोलण्यामध्ये जर तुम्ही तुमची 70% एनर्जी किंवा ऊर्जा खर्च केलीत, तर मला असं वाटतं की जी गोष्ट आपण अधिकाधिक पद्धतीने सतत मुलांच्या समोर आणत असतो ती गोष्ट ते लवकर घेत असतात. आता हे मुलं शिकतात तरी कुठून? तर ते काय खरं तर त्यांच्या स्वतःच्या मनातलं काही नसतं, तर त्यांच्या अवतीभोवती जे वातावरण असतं, जी माणसं असतात, त्यांच्या वागण्याचं, बोलण्याचे जे इनपुट्स त्यांना मिळतात त्याचंच प्रतिबिंब त्यांच्या वागण्यात आणि त्यांच्या कृतीमध्ये दिसून येत असतं. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की जर चुकीची गोष्ट आपण मुलांच्या वारंवार समोर आणत राहिलो किंवा त्याच गोष्टीवरती आपण जास्तीत जास्त एम्फसाईज करत राहिलो, टोकत राहिलो, त्याच्याच गोष्टीवरती जास्तीत जास्त आपण आपलं बोलणं चालू राहिलं, तर आपण नेहमी वाईट गोष्टींवरतीच बोलतो आहोत. तर मुलं असा विचार करतात की ज्या अर्थी आईवडील म्हणतायत की मी असा आहे, तर नक्कीच माझ्यामध्ये अशा प्रकारचे वाईट गुण असणार आहेत आणि एवी तेवी म्हणतातच आहे तर मी तसाच वागतो.
नेमकं याच्या उलट आपण करू शकतो की मूल ज्या पद्धतीने वागतं त्या दिवसभरातल्या वागण्यातल्या जर त्याच्या एक दोन गोष्टी जरी तुम्हाला आवडल्या तर त्या गोष्टींचा अधिकाधिक उल्लेख करा, त्याच्यावर जास्त फोकस करा, 70% त्याच्यासाठी आपली ऊर्जा खर्च करा. म्हणजे होईल काय की मुलाच्या बाबतीमध्ये त्याच्यासमोर नेहमी चांगल्या गोष्टी ह्या जास्त फोकस केल्या जातात, त्यांच्यावरती जास्त लक्ष दिलं जातं, त्याचं कौतुक केलं जातं, हे मुलांना कळतं. मुख्य म्हणजे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण असं म्हणतो की मला ठाऊक आहे की माझा मुलगा असं करणार नाही, मला विश्वास आहे की तू कधीही खोटं बोलू शकत नाही, मला माहीतच आहे की मी तुझ्यावरती असे संस्कार केलेले आहेत की तू कधीही चोरी करणार नाहीस. होतं काय की मग आपोआपच मुलांच्यावरती नैतिक जबाबदारी येते. जेव्हा आईवडील त्यांच्यावरती ही जबाबदारी टाकतात त्यावेळेला मुलं विचार करायला लागतात की आपलं अशा पद्धतीने वागणं हे चूक आहे का बरोबर आहे. काही वेळेला कदाचित आत्ता सांगितलेला हा जो प्रयोग आहे हा पुरेसा यशस्वी होणार नाही, पण एवढं तर नक्कीच आहे की वारंवार मुलांना त्यांच्या वाईट वागण्याबद्दल, वाईट बोलण्याबद्दल, वाईट कृतीबद्दल आपण टोकत राहिलो तर तीच तीच गोष्ट रिपीट होऊन तीच गोष्ट डोक्यात राहील. त्याच्याऐवजी वाईट गोष्टीवर फोकस करण्यापेक्षा चांगल्या गोष्टीवरती फोकस करा, निश्चितपणे मुलांच्या वागण्यामध्ये सुधारणा होऊ शकेल. धन्यवाद.